मदनमूर्ती तो तू डोळ्या आसुमाय जालासी, सेखी कामिनी चेनी पक्षेती पुराणे पिशाच्च करीती रया. गोजिरिया गुणनिधाना बापा गुंतला गुंतल्यापणाचिया साठी वेद विदेही विचारितो विचारिता तेथे आगम काठीती आटी रया. सायुज्यता जालिय मग सादृश्यपण तेथे लोपे, अवयव अळंकार मुरालिया तेथे दृष्टी परमार्थ थोपे रया. तत्वपणाचेनि समरसे तेथे पुरोणी उरे ते शेष, बाप रखुमादेवीवरू विठ्ठली गगनी नक्षत्र पडे पुरेची नक्षत्र पडे नुरेची तेथे रेख रया. हे श्रीकृष्णा, तुम्ही प्रत्यक्ष मदनच आहात. ते डोळ्यांची तृप्ती न करणारे रूप आहे. त्याला उपमा देण्यास सुंदर स्त्रीचे रूपक वेदांनी वापरले तरी ते वेडे ठरले. ह्या गोजिऱ्या रूपावर गोपी मोहित झाल्या व विदेहाला पोहोचल्या. त्याचा विचार करणे वेदांनाही जमलेले नाही. अशा रीतीने गोपी व त्यांची सायुज्यता झाली. तेथे दृश्यपण संपले. जसे सोने अलंकारात लुप्त झाले तेथे फक्त परमार्थच राहिला. जसे तत्वपणाचे सामरस्य होते तेथे सगळे जाऊन तो एकटा उरतो. माझे पिता व रखुमाईचे पती श्री विठ्ठल हे सर्व नक्षत्र तारांगणात लोप पावून एकटे उरतात असे माऊली सांगतात.